नमस्कार, आज आपण चर्चा करणार आहोत एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर. तो विषय म्हणजे विशाळगडावरील अतिक्रमण. पण त्याच्या अगोदर आपण जाणून घेऊया विशाळगडाचा थोडक्यात इतिहास. किल्ले विशाळगड हा नावाप्रमाणेच विशाल किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे साठमध्ये हा गड बांधला होता. हा गड शिवरायांच्या सैन्यांच्या गुप्त घेराबंदीच्या योजनेसाठी खूपच महत्त्वाचा होता. विशाळगड हा किल्ला कोल्हापूरच्या वायव्येस शहात्तर किलोमीटर अंतरापासून वसलेला आहे. सह्याद्री डोंगररांग आणि कोकण यांच्या सीमेवर तसेच आंबा घाट आणि अनुस्करा घाट यांना वेगळ्या करणाऱ्या डोंगरावर किल्ले विशाळगड उभा आहे. आजही हा गड आपल्याला इतिहासाचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून या किल्ल्याला नैसर्गिकरित्या दुर्गमतेचं कवच लाभलं आहे. हा प्राचीन किल्ला अनुस्करा घाट व आंबा घाट या कोकणातील बंदरे व कोल्हापूरची बाजारपेठ यांना जोडणाऱ्या घाटमार्गावर लक्ष ठेवण्यासाठी व संरक्षणासाठी बांधला गेला. अनेक महत्त्वाच्या ऐतिहासिक प्रसंगांचा साक्षी असलेला आणि राजधानीचा दर्जा असलेला हा गड आहे. दुर्दैवाने आज या ऐतिहासिक गडावर अतिक्रमणाचे संकट घेरले आहे. काही लोक अनधिकृतपणे इथे इमारती उभारत आहेत, जंगलतोड करत आहेत आणि गडाच्या तटबंदीला धोका पोचवत आहेत. अतिक्रमणामुळे फक्त ऐतिहासिक ठेवा नाही तर पर्यावरण असंतुलित देखील निर्माण होत आहे. वनस्पतीचा नाश होत आहे, अन्य प्राण्यांच्या आश्रयस्थानी अडचणी निर्माण होत आहेत आणि पर्यावरणाचे नुकसान होत आहे. संरक्षित स्मारकावरील अतिक्रमणे काढण्यासाठी एक कोटी सतरा लाख रुपयाचा निधी प्रशासनाने दिला होता. राज्य सरकारच्या पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाने ही मान्यता दिली होती. पुरातत्व विभागाकडे अतिक्रमण काढण्यासाठी आवश्यक असणारी कोणतीही यंत्रणा उपलब्ध नाही. त्यामुळे त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे हा गडावरील अतिक्रमण काढण्यासाठी संपर्क केला होता. त्यानुसार अतिक्रमण काढण्यासाठी लागणारा अंदाजे खर्च सादर केला होता. त्यानुसार त्या निधीस प्रशासनाने मंजुरी दिली होती. वन विभागाने गडाच्या बुरुजाजवळील शेड व पायथ्याजवळील शीतपेय दुकानाचा शेडवर कारवाई केली होती. परंतु आत्ता त्यापेक्षा भयंकर अवस्था या गडावरती झालेली आहे. विशाळगडावरील अतिक्रमण काढलं जाईल असे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी संभाजीराजे छत्रपतींना दिलं होतं. किल्ल्यावरील अतिक्रमणाला अधिकारी जबाबदार असल्याचा आरोप संभाजीराजे यांनी केला होता. संभाजीराजे यांनी किल्ल्यावर अतिक्रमण झाल्याचे सगळ्यांना मान्य केल्याचे सांगितले आहे. अनेक अवैध गोष्टी विशाळगडावर होत आहेत. किल्ल्यावर गचाळपणा वाढला आहे. अतिक्रमण करण्यासाठी ज्यांनी परवानगी दिली त्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची मागणीही छत्रपती संभाजीराजेंनी दिली होती. विशाळगड अतिक्रमणमुक्त व्हावा यासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने विशाळगडाच्या पायथ्याला महाआरती करण्यात आली होती. विशाळगड अतिक्रमणाविरुद्ध कोर्टात याचिका देखील दाखल आहे. याची सुनावणी जलद गतीने व्हावी अशी मागणी या आरतीच्या निमित्ताने सरकारला करण्यात आली होती. गेल्या अनेक दिवसापासून शिवप्रेमीकडून अतिक्रमण काढण्याबाबत किंवा तेथे सुरू असलेल्या अवैध कृत्यांना अटकाव करण्यासाठी शिवप्रेमींनी पुढाकार घेतला होता. शिवप्रेमींनी मद्यविक्री, गांजासह काही तरुणांना ताब्यात घेतले होते. यावर शासनाकडून कोणतीही कारवाई झाली नव्हती. समस्येवर मात करत आपल्याला एकत्र यावं लागेल. सरकारला आणि स्थानिक प्रशासनाला जागरूक करणे आवश्यक आहे. आपल्या मोठ्या प्रमाणावर जनआंदोलन करून गडाचे संरक्षण करणे गरजेचे आहे. चला आपल्या ऐतिहासिक धोरणाला संरक्षणासाठी एकत्र येऊया. विशालगड अतिक्रमणाच्या समस्येपासून वाचूया. आपल्या प्रत्येकाच्या योगदानानेच हा गड सुरक्षित राहील. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.